सो इकडे पालखी सजवलेली आहे आणि संकेत दादा भेटला. दादा कसा आहेस?
बरं आहे.
<laughs> सो इथे सगळे कलश आलेले आहेत. माझ्यावर गेले ना? हा कांचन, माझ्यासारखी ना? हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोली व्लॉगिंग चॅनलवर. आज वर्षाचा पहिला दिवस आहे. सर्वांना माझ्याकडून आणि आमच्या परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. दर्पण आलेला आहे. दर्पण कसा आहेस?
Happy new year.
Happy new year. आणि मम्मी दाखवू का तुला? <laughs> सो हां, दुपार काय निघते रोज रोज मॅचिंग करून करून मॅचिंग करून करून टाकून मारून तुझे मी रोज बघवतो मॅचिंग करील बघवतो.
अरे बायक्या, तू कशाला माझ्यासारखे कपडे घालून येते?
मी आदल्या दिवशी ठरवलेलं असते मॅचिंग करायचा.
मला आदल्या दिवशी ठरवलेलं असतं
आयो, वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी मस्तपैकी ताव मारायचा आहे. सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. महारा राजे महाराजे लेट उठतात त्यामुळे
आणि त्यांना वरलेला सगळ्याला खायला भेटते.
शटाप. काय बोलतो
याच्यात जात आहे कपड्याला तुम्ही तो काढलेला आहे काय तो
कोणता?
तो नाव काय ते सेम कपडे भेटले.
बेवकूफ बेवकूफ बेवकूफ. ही दीदीचा कपडा असेल बेवकूफ मधला, बेवकूफ माणसाचा कपडा असेल बेवकूफ मधला. चला
चापड माने देऊ
दीदी, बेवकूफ तरी ब्रँड आहे. लोक कपड्यांचा कपडा लिहायला पिली काही कपड्यावर
कप्पा
कप्प कप्प जोरलेलंच कपडं घाल. काय बोलतो तुम्ही?
वरलेला सरलेला तो खाऊन जे
इथं तोंड बघला ना, विसरलो. हा तर काय वरलेल्या सरलेल्या मध्ये पण आम्हाला बघा आमच्यासाठी खास चाप ठेवले जातात.
टाइम पण चाप नले आम्ही खाल्ले. तुला
आवडच ठेवले काही
हा भेटेल तो वरले तर का ते कोण जेवायचं तो
आयो मस्तपैकी बनवले कोणी
मम्मी
म्हणूनच चांगला लागेल.
खाल्ल्यावर सांग कसं लागतं.
नीत विथ कुकाने किती पण चांगल्या रेसिपीज बनवल्या तरी शेफ आणि मास्टर शेफमध्ये फरक राहणार. नीत विथ कुका मम्मीची रेसिपी कॉपी करते, माझे कपडे कॉपी करते, अख्खी जिंदगी कॉपी करून झाली, अख्खी जिंदगी.
स्वतः स्वतः तू का माझ्यासारखे कपडे घेते? मी त्याच्या आधी येऊन जेवून भांडी घासायला घेतले, कपडे जवळच्या मशीनला लावून.
जेव्हा बघा तो मॅचिंग करत असेल, तिला वाटलं Vikrant Patil सारखं मॅचिंग केलं तर मी पण Vikrant Patil सारखी सुंदर आणि हँडसम होईल, असं काही नाही.
हँडसमची गरज नाही, हँडसम पोरं असतात, पोरी ब्युटिफुल.
तू हँडसम दिसते दीदी, समजली का? तू हँडसम दिसते.
पोरी ब्युटिफुल असतात.
गरम कर. सो चलो जेवण करून घेतो, मग बोलतो.
पाच हजार
पहिले विषय एकाच असते कसेल तरी.
पाच हजार आया तिला चार पाच हजार बॅटरीसाठी गाडी थांबले.
त्याला थांबवले. देऊ का एक काही तर देऊ का आवरा आवरा ना आवरा आवरा देऊ का काय चालले होते देऊ का?
तू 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 ना पैसे, तू ना पैसे लोकांना वाटायला आम्हाला लोक जा लोकांना वाट.
चला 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 गोडाऊनला जाऊ. सो आम्ही जाऊन येतो गोडाऊनला, दोन तीन कामं आहेत ते करून घेतो. संध्याकाळी तिसगावला भक्ती शक्ती संगम सोहळा आहे, सो तिकडे पण जायचं आहे. चला भेटूया आपण. सो आम्ही निघालो आता. आम्हाला दोन ठिकाणी जायचं होतं, गावात पण मॅच होत्या तिकडे जायचं होतं आणि त्यानंतर तिसगावला भक्ती शक्ती संगम सोहळा आहे तिकडे पण जायचं होतं. सो बघूया आता काय काय पूर्ण होतंय, कुठे कुठे जाऊन होतंय. आम्ही निघालोय. आमच्याकडे कलश आहे अं, तीस साठ गावातील गावदेवींच्या अं, कलश न्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपल्या गावाचा पण कलश आहे, सो आम्ही तो पण घेऊन चाललोय. चला जाऊया आपण आता पटापट. सो आम्ही सो आम्ही पोचलो
श्रेयाला फोन कर.
भूषा विजय
आता तिसगावला
वेशभूषा
आणि आमच्याकडे अ, कलश आहे.
श्याम पाटील, प्रकाश योजना अमोघ किसान, संगीतकार रुपेश भोसले, गीत गायक डॉक्टर गंगाराम भोसले, संगीत संयोजक रोहन सकट सविनय सादर करीत आहे दोन अंकी नाटक माती माय गोष्ट एका गावाची.
कलश दाखव आम्ही. चला आपण जाऊया आता आतमध्ये. आणि इकडे नाटक आहे. हॅलो, इकडे नाटक चालू झाले. हॅलो, आणि इथे मातीमाई नाटकाला चालू सुरुवात झालेली आहे.
माती माय गोष्ट एका गावाची. माती माय गोष्ट एका गावाची.
सो इकडे पालखी सजवलेली आहे आणि संकेत दादा भेटला. दादा कसा आहेस? <laughs> सो इथे सगळे कलश आलेले आहेत. पालखी खूप छान सजवली आहे बघा. आणि पालखीच्या वर जरीमरी मंदिर बनवलेलं आहे, जरीमरी आईचं मंदिर बनवलेलं आहे. ते सेम टू सेम बनवलं आहे या मंदिरासारखंच. ब्लॉग्स आवडतात?
हो.
काय नाव तुझं?
मेघा.
हा मेघा, चालेल.
मेघा.
काय?
मागच्या वर्षी तुम्ही पण आलते ना माझे फोटो.
हा, हम्म. सो इकडे आता नाटक चालू आहे मातीमाय आणि थोड्या वेळातच श्रावण मामाची एंट्री होईल. मी तुम्हाला एंट्री दाखवतो बघा. ते पालखी निघालेली आहे आणि ते श्रावण मामाची एंट्री झालेली आहे.
आपण राजा हो राजा, राजाच असतो, राजाच. कोणचे सरकार भिकारी थोरास. चल उद्या भेटू आपण. हा, चल येतो. चल रा शिरपा देवाची कृपा.
जमिनीच्या पैशाचा कसा माज आला.
काळ बदलत चाललाय. धर्माचं राज्य लोप पावत चाललं. अहो, परमेश्वराने काय कमी केलं हो आपल्याला? डोंगर दऱ्या असल्या तरी निसर्गाचं अलौकिक या सोन्यासारख्या मातीचं मोल आज आलं कळत असलं तरी पुढील पिढी शिकेल, सुशिक्षित होईल, त्यांना त्याचं मोल कळेल.
कधी भेटलो ना तुला?
तेव्हा मात्र
तू एकविराला गेले, तिकडं नाही येते.
<laughs> आपल्या युट्यूब फॅमिलीची मेंबर आहे छोटीशी.
नाही दीदी, नंतर उद्या येईल.
दीदी इकडे बघ,
नीट समजेल ना त्याला.
इकडे बघ.
तुम्ही बघला तुम्ही कधी? हा सकाळी
सकाळी टीव्हीत बघितला.
टीव्हीवर दिसणार नाही तुला.
तू आता लाजतो का? उद्या तू पण दिसशील मग टीव्हीत. हाय कर मला, हाय कर.
मग टीव्ही दिसशील तू.
हॅलो. <laughs>
तो असं लाजतो ना.
सो आम्ही आता आलो ताईकडे. भाऊ पुढे धाव धाव टोकली काही भाऊनी. <laughs>
भाऊ वाटला ताईला कधी बघते, भाऊला वाटला ताईला कधी बघते.
हा हो.
नको नको, जेवायला नंतर परत कधीतरी येऊ. चला आम्ही निघालो आता. आई बाय बाय. जेवायला नंतर परत येऊ कधीतरी. नको नको, जेवायला येऊ नंतर परत. अरे पळाले तिकडे काही, या लवकर मग. लाजता का रे? पोरी आहे का तुम्ही?
उभ्या.
उभ्या?
उभ्या उभ्या.
हा. येशील ना? आता घरी जा, स्कूलला जा, सुट्टी लागेल तेव्हा परत ये. आता चिरनेरला, आता घरी जा. नाही येऊ दे मला बाले. बाकी दे ना. नाही. चला आम्ही निघालो आता घरी जायला.
चला घरी आमच्या.
नको आता येऊ परत परत आलो.
असला
तो ते फोटो काढायचे आहे. भाऊनी पहिले दोघांचा फोटो घेतला, मला घेतला नव्हता. हा. आणि इकडे मम्मी सोबत फोटो काढतायत.
त्यांचा पोरगा. हे झालं दीदी काय
सो चला आता कार्यक्रम संपला आणि सगळे निघतात आता. भेटला केतन दादा, भेटला केतन दादाला, भेटलो म्हणजे सगळ्यांना भेटलो.
हो कधीपासून तुम्हाला.
आणि मातीमाई टीमची, मातीमाई नाटकाची टीम पण निघालेली आहे. Bye bye.
गरीबाला ओळख द्या, गरीबाची भेट तरी घ्या.
तिची डावरा मोठा.
तुम्ही
तुम्ही विसरल्या, तुम्ही विसरल्या काही नाही.
कोण विसरले?
आम्ही तुला ओळखीतच
नाही, आमची शाळेचे गॅदरिंगची कामं चालू आहेत, त्यामुळे आम्ही येत नाही.
हा.
जसं ओळखीतच नाही आम्हाला.
ट्रॉफी अशी दाखवू ना.
हा.
गरीबाला ओळख देवाची पहिले, नंतर जावाचं लोकांना, मोठे लोकांना ओळख.
हो ना.
क्लिक कसं झाला का माहिती?
हा का?
कशात?
आम्ही केलेलं होतं ना.
रात्री चालू, रात्री आलो हो.
कधी तुमचं नाटक चालू झालं?
नाटक चालू झाल्या झाल्यास.
हा.
माझ्यावर गेले ना?
काली भरले.
हा कंचन, माझ्यासारखी ना? हा.
आणि आपली सगळ्यांची मम्मी.
सो चल आता आम्ही निघतो घरी जायला.
संगीत संगीत खुर्चीत काय भेटला?
पप्पा.
मला हा, संगीत खुर्चीत काय भेटला? संगीत खुर्ची जिंकले ना?
हा, एक एक- एक पॉकेट तो पॉकेट.
ट्रॅव्हल बॅग आणि हजार रुपये.
तुम्ही बघितलं तुझं स्टेटस बघितलं, स्टेटस बघितलं मी.
सो चलो आता आम्ही निघतो घरी जायला. सो गाईज, फायनल आम्ही पोचलो घरी आणि घरी पोचेपर्यंत बऱ्याच बऱ्याच गप्पा मारल्या आम्ही आणि सगळ्यांना भूक लागली आहे. पप्पा आले आल्या डायरेक्ट कलिंगडावर सुरुवात केली. गोड नाही लागत पप्पा तो. मम्मी, तू खाशील? खाशील का पिशील काय? पपई खा <laughs> कलाशी.
मी कसं खाऊ? तुला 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 भाकर तुझी.
जे तूच मम्मी. सो चलो, उद्या सकाळी पण पालखी आहे, पालखीला जायचं आहे.